पहलगाममध्ये सव्वीस निष्पाप लोकांची हत्या झाल्यानंतर देशभरामध्ये संतापाची लाट उसळली. जगभरातून या हल्ल्यात मृत्युमुखी पडल्यांसाठी ज्या संवेदना ह्या व्यक्त केल्या जातात. या भ्याड हल्ल्याच्या निषेधात सर्वच राजकीय पक्षांनी कारवाई करण्यासाठी सरकारला पाठिंबा दर्शवला. या घटनेवर शरद पवार यांनी केलेल्या विधानानं सत्ताधाऱ्यांनी त्यांच्यावरती टीकास्त्र सोडलं होतं. हिंदू आहे म्हणून गोळ्या घातल्या यामध्ये कितपत सत्य आहे मला माहिती नाही, पण घटनास्थळी उपस्थित असलेल्या स्त्रियांना सोडल्याचं दिसतंय असं शरद पवार म्हणाले. आता शरद पवार यांनी त्या विधानावरती भाष्य केले. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर शरद पवार यांनी केलेल्या एका विधानावरून टीका केली जात होती. शरद पवारांनी मतांच्या लांगुल चालनासाठी राजकारण करू नये असं मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय. तर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी त्यांचे नातेवाईक यामध्ये मारले गेले आहेत, त्यांनी काय सांगितलं ते ऐकावं आणि मत मांडावं असं म्हटलं होतं. ठाण्यात पत्रकारांशी याविषयी विचारलं असता शरद पवार यांनी भाष्य केले. त्या टीकेचा विषय काय होता, कशासाठी टीका केली जाते? जे काही पहलगाममध्ये झालंय तो माझ्या मते हा देशावरचा हल्ला आहे. ज्या व्यक्ती यामध्ये शहीद झाल्या त्यांनी देशासाठी किंमत ही मोजली आहे. त्यामुळे यामध्ये जात, धर्म, पात, भाषा या गोष्टी आणायच्या नाहीत. आज भारतीयांवर कुठल्याही शक्तीचा हल्ला होत असेल तर देशवासी देशवासियांनी म्हणून कशाचीही अपेक्षा न करता आपल्याला एकत्र यावं लागेल. मी जाहीरपणे सांगितलं होतं की देशाचे पंतप्रधान आणि त्यांचे सहकारी जी काही उपाययोजना करत असतील त्याला पूर्ण सहकार्य राहील. हीच भूमिका घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत असं शरद पवार यांनी म्हटलंय.